नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव, गाव, तालुका सांगा.
माझं नाव चंद्रकांत मधुकर कदम, राहणार मसुवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
अच्छा, तुम्ही ही फिलियाची टेक्नॉलॉजी येते तर तुमच्या ह्या पिकासाठी वापरली का?
हो, मी वापरली. 18 तारखेला मला ह्याला पहिला स्प्रे घेतला होता. त्यावेळी सर्वसाधारण एक 2 फुटावरती हे मक्यान होतं आपलं. आणि आता 2 स्प्रेमध्ये सर्वसाधारण आपल्याला 8 ते 9 फूट उंचीचं ताट झालेलं आहे. आता हे बंधुराजच आमच्या जो जवळचा प्लॉट आहे तो आपला 1 महिना 3 दिवसाचा अगोदरचा आहे. आता बघू शकतो आपण त्यांचे पूर्ण कणस आता म्हणजे काढायला एवढ्या लेवलचा प्लॉट आहे. पण आज उंचीत जर घेतलं तर अजून आपल्याला कुठंतरी तुरा आला आहे, तरीसुद्धा उंचीत जर बघितलं तर त्याच्यापेक्षा प्लॉट हा उंची झालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पानाची रुंदी वगैरे आहे ते अतिशय चांगले आहे. जवळजवळ 2 ते 3 सॉरी 4 बोटं 3 बोटं पडतील एवढ्या लेवलचं हे आज पान आहे. 4-5 बोटं पानावरती पडतात आज. आणि सगळ्यात महत्त्वाचं काळोखी, काळोखी अतिशय छान आहे. त्याचबरोबर जो दल आहे तो अतिशय जबरदस्त आहे. म्हणजे आजपर्यंत मी बरेच कंपनीचं प्रोडक्ट वापरलं, त्याच्यापेक्षा ह्या प्रोडक्टमध्ये मला चांगला दम वाटला. कारण का अजून कोणतंही कणीस पडलेलं नाही, तरीसुद्धा ताटाची उंची भरपूर आहे. अजून याचं वाढण्याची क्षमता कमीत कमी 1-2 फूट अजून वाढू शकते. आणि बियाणंसुद्धा आपण हे काय आपलं घरचं आपण बियाणं टोकलं, असं काय दुकानातनं आणलेलं नाही. आता इथं पान बघू शकता ते आणि काळोखी बघा इथं पानावर सर्वसाधारण आपला अखंड हात बसतोय एवढ्या लेवलचं पान आहे. अतिशय सुंदर रिझल्ट, म्हणजे जबरदस्त. आणि नुसता 2 स्प्रेमधला आहे. तर मी खूप समाधान आहे ही प्रोडक्ट फिलियाचं वापरून अतिशय चांगल्या लेवलला मी समाधान आहे.
बरं, इतर शेतकरी विचारतात का?
हा, विचारतात की.
बरं, तुमचा इतर शेतकऱ्यांसाठी मका शेती करणाऱ्या काय सल्ला आहे?
अतिशय चांगलं प्रोडक्ट आहे, कमी पैशामध्ये चांगला रिझल्ट देत आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने वापराय काहीच अडचण नाही. कारण का कुठली गोष्ट स्वतः अनुभवल्याशिवाय त्याचा लोकांना विश्वास होत नाही. मग थोड्या क्षेत्रासाठी हे प्रोडक्ट स्वतः त्यांनी वापरावं आणि स्वतःचा अनुभव स्वतः घेऊन नंतर त्यांनीच ठरवावं की हे आपण कंटिन्यू करायचं का नाही करायचं.
ओके, तुम्ही जी काही माहिती सांगितली त्याबद्दल तुमचं फिलिया कंपनीकडून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
Thank you.